Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. या वर्षातील शेवटचा gurupushyamrut yog हा मार्गशीर्ष गुरुवारच्या शुभ मुहूर्तावर तयार होत आहे. म्हणजे 28 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. त्याचबरोबर त्या दिवशी gurupushyamrut yog देखील आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी gurupushyamrut yog होतो. हा सर्व कार्य शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केल्या त्यात वृद्धी होते असं म्हटलं जातं. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम जसे की व्यापाराची सुरुवात करणे किंवा नवीन कामं हाती घेणे किंवा बंद पडलेली कामं सुरू करणे, ह्या असं केल्यामुळे त्या कार्यामध्ये हमखास यश हे प्राप्त होतं. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला खूपच महत्त्व दिलेलं आहे. असं केल्यामुळे जे माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या कुलदेवतेची सेवेला खूपच महत्त्व दिले. त्या दिवशी जर आपण आपल्या कुलदेवीची किंवा कुलदेवताची मनोभावे पूजा केल्याने त्यांची आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद मिळत असतात. त्याचबरोबर gurupushyamrut योगाच्या दिवशी पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्याला सुद्धा उत्तम म्हटलं गेलेलं आहे. हे तर महत्त्व तुम्हाला मी गुरुपुष्यामृत योगाचं सांगितलं, पण त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार सुद्धा आहे. जर तुम्ही पूजा करत असतील किंवा नाही करत असतील तरीसुद्धा ह्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायचीच आहे. कारण असं केल्यामुळे जे आपल्या आयुष्यामध्ये माता लक्ष्मीची भरभरून कृपाही प्राप्त होत असते. जर तुम्ही उपवास करत असेल तर तुम्हाला माहितीच आहे, पोथीमध्ये दिल्याप्रमाणे जे आहे आपण माता लक्ष्मीचा घट मांडला जातो. घरोघरी जे माता लक्ष्मीचा घट हा मांडला जातो, त्याची माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक आपण पूजा करतो, सेवा करतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीला तिच्या आवडत्या वस्तू अर्पण करतो, माता लक्ष्मीची आरती करतो आणि पोथी वाचल्यानंतरच आपण जो आहे देवीला नैवेद्य दाखवतो. आणि त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी गाईला घास देण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. ते ह्या रीतीने जे आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजाही करत असतो. तर ही पूजा आपण करतो, त्याचबरोबर आपल्याला काही सेवा करायची असतात, त्याचबरोबर काही उपाय जर केले तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये भरभराटच होत असते. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गंगा स्नानाला खूपच महत्त्व आहे. जर आपण गंगा स्नान केलं तर आपण 10 लाख ग्रहण स्नान केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त हे होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची ज्यामुळे आपली जे कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पण आताच्या धावपळीच्या जगामध्ये जे आहे प्रत्येकाला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या ज्यामुळे जे आहे आपल्याला गंगा स्नान केल्या एवढं पुण्य तर मिळणारच आहे, त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारे म्हणजे आपल्या शरीराबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धी होणार आहे. त्यामुळे आपल्यामध्ये असणारे जेवढे पण नकारात्मकता आहे ती दूर होणार आहे. तर चला जाणून घेऊया त्या वस्तू कोणत्या टाकायच्या. सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ती म्हणजे मीठ. आपल्याला खडे मीठ आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की प्रत्येकाच्या घरी खडे मीठ हे असणं फार गरजेचं असतं, कारण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जेव्हा मीठ टाकतो त्यामुळे जे आपल्या शरीरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होण्यामध्ये ते मदत करत असतं. त्याचबरोबर दुसरी जी महत्त्वाची वस्तू आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे गंगाजल. जेव्हा आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकतो आणि त्याने स्नान करतो तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. आणि गंगाजल सहज जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला ते मिळून जाणार. आणि काही कारणास्तव जर तुमच्याकडे गंगाजल नाही आहे तर तुम्ही गोमूत्र टाकून स्नान केलं तरीही चालणार आहे. तिसरी वस्तू जी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ती म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकतो त्यामुळे आपल्या आर्थिक ज्या समस्या असतात त्यासुद्धा कमी होण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. चौथी सर्वात महत्त्वाची गोष्ट जी टाकायचीच टाकायची ती म्हणजे आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 21 धने टाकायचे. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. फक्त आपल्याला जे धने घेणार आहेत आपण ते धने पाहून घ्यायचे आहेत की ते अखंड असले पाहिजेत, कुठेही खंडित नसले पाहिजेत. तर असे 21 धने आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते एकत्र नाही टाकायचे आहेत. एक धना टाकायचा आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि आपली इच्छा बोलायची आहे. असं आपल्याला 21 वेळा जे एक एक धना करून टाकायचं आहे, आपली माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्याचबरोबर आपली इच्छा बोलायची आहे. त्याचबरोबर आपल्याला 11 तुळशीची पानं घ्यायची आहेत. त्या प्रत्येक तुळशीच्या पानावर आपल्याला एक एक हळदीचा टिपका लावायचा आहे आणि एक एक करून आपल्याला ती पानंसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. ते कशी टाकायची आहेत, एक पान टाकायचं, श्री हरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि आपली इच्छा बोलायची. अशी आपल्याला 11 वेळा ही पानं टाकायची आहेत. तुळशीची पानं जर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली आणि त्याने स्नान केलं तर त्यामुळे श्री हरी विष्णू अतिशय प्रसन्न होतात, कारण त्यांना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस.
तर ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या त्या टाकून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळ करायची आहे. असं केल्यामुळे जे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या पण धनासंबंधित समस्या आहेत त्या दूर होणार आहेत. आणि ह्या विशिष्ट तिथीला जर आपण अशा काही विशेष वस्तू टाकून आंघोळ केली तर त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. आणि पवित्र मनाने जर आपण कोणतीही सेवा केली, आराधना केली, उपाय केले तर त्याचे फायदेसुद्धा आपल्याला कित्येक पटीने जास्त हे मिळत असतात. म्हणून प्रत्येक जणाने जे मार्गशीर्षच्या गुरुवारी म्हणजे तिसऱ्या गुरुवारी gurupushyamrut yog अतिशय दुर्मिळ असा योग आणि ह्या शुभ योगावर जर आपण ह्या वस्तू टाकून आंघोळ केली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता होणार नाही आहे. म्हणूनच जे आहे प्रत्येकाने ह्या गोष्टी टाकून आंघोळ करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.